आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांचा आदर करणं आणि त्यांना मोक्ष प्राप्त करून देणं म्हणजे पितृपाठ होय. हिंदू धर्मामध्ये या विधीला अत्यंत महत्व आहे. पितरांसाठी देठाची भाजी देखील केली जाते. परंतु पूर्व हवेलीतील नागरिकांनो, तुम्ही आता सावधान व्हा, कारण परप्रांतीय महिला कचऱ्यातून नकली भाजी काढून विक्री करीत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून याचा व्हिडिओ पुणे प्राईम न्यूजच्या हाती लागलाय. लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीत रामाकृषी रसायन कंपनी या कंपनीमध्ये जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत उगवलंय तर कचरा मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. या ठिकाणी आज 8 सप्टेंबरला दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दोन परप्रांतीय महिला शिरल्या. त्यांनी माठाच्या देठाच्या भाजीसारख्या दिसणाऱ्या भाज्या गोळा केल्या. देठाची भाजी असल्याचं भासवण्यासाठी त्यांनी भाजीची छाटणी केली आणि पाला कचऱ्यात फेकून दिलाय आणि देठ गोळा करून विक्रीसाठी घेऊन गेलाय. या घटनेचा व्हिडिओ एका सुजन नागरिकानं काढलाय. मात्र जर ही नकली भाजी खाल्ली तर अन्नातून विषबाधा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे परप्रांतीयांकडून कोणतीही वस्तू घेताना सावधानगिरी बाळगण्याची वेळ आली आहे.